इथे हार लावताना काय सांगू?
नाही काही सांगायला काय नाही.
त्या लोकी बाईट देतच काय?
हम्म, कुणी बोलेल दुसरं?
बोला नाही, बोललेच तुम्ही.
ये ना, बोलला मी आता फक्त दुसरं पाहिजे.
बोलला दुसरं पाहिजे नाही. काय ते
तो सांगेल.
हे बघ, याची बाईट दे.
आज प्रशासनाने आम्हाला हे डांबरीकरण रस्ते करून दिलेत, हे खड्डे करून दिलेत, चांगली पुरणी सुद्धा करून दिलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही आज या चांगल्या रस्त्यावरती आम्ही भात लावत आहोत. चांगलं पीक येऊ दे अशीच आमची मागणी आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या मार्गावरती भरपूर खड्डे पडलेले आहेत. अजूनही प्रशासनाला जाग आलेली नाही. प्रशासनाला एकच विनंती आहे की आम्हाला हे रस्ते शेत लावणीसाठी करून द्यावेत.
आणि हे का केलं?
आपल्याला दिसतंय या ठिकाणी आम्ही या रस्त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. आम्हाला हा रस्ता नको, हा डांबरीकरण नको, इथं सपाट मैदान नको, आम्हाला असं शेत बनवून द्यावं असं प्रशासनाला मी विनंती करतो.
खड्डे अ, खड्डेमय असल्याचे कारण काय आणि हे असं का असं होत असावं?
याचं कारण मला अद्यापही माहिती नाही, परंतु प्रशासन या ठिकाणी आमदार, खासदार, कोणताही पदाधिकारी या ठिकाणी लक्ष देत नाही. गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. गेल्या बावीस ते दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनानंतर पूर्ण अंमलबजावणी त्याची काही झालीच नाही. अजून हे रस्ता आहे तो जसाचा तसाच आहे.
ते મને ફોન કરેલો હતો.
सर गावी सोडून दे. सर गावी नाही नाही. तो होते मोठा ना ते माणसाला बोलवा ना लवाय.
तूच घे, मग नंतर मला पण घेतो तुला.
ये ना, ये ना, ये ना, ये ना, नाही तर आम्हाला उतरायला लागेल लवाय. हो, ते ए, बा- हिला बाहेर ना. ए, अवी, छोटे खाली पब्लिक वाहन. आम्हीच नाही ना.
काय रे बोल.
हं. यो रोड बनला पाहिजे.
देशामाल फोड जात नाही तर आम्हालाच नको फोड जा.
माझे नाव रंजना शिवराम चौधरी, मी मडगावची सरपंच. हा रोड अ, फार आता दोन तीन वर्ष झाली पण चांगला करतच नाही. पोरं शाळेतली एखादा आजारी म- बाई असते गरोदर काही, ती नेता जाते वाटेलाच डिलिव्हरी होते आणि एवढी प खड्डे पडलेले आहेत, काय गाडी पण जात नाही.
ते उदाहरण ते पण ऍड करायला लावा.
शाळेत शाळेची मुलं जातात, ते गाडीवाले जातात, ते चिखल उडतो काय तर ते पोरं शाळेत पण नाही जात, परत घरी येतात. त्यामुळे फार त्रास होतो आणि आम्हाला पण जायला फार त्रास होतो. त्याच्यामुळे सरकारने चांगला रोड करून द्यायला पाहिजे.
आम्हीच नाही ना.
काय रे बोल.
हं. यो रोड बनला पाहिजे.
देशामाल फोड जात नाही तर आम्हालाच नको फोड जा.